नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ. बातमी आणि जाहिरातींसाठी संपर्क संपादक प्रवीण करपे, मोबाईल नंबर 7387626149. आपल्या जिल्ह्यातील चालू घडामोडी पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यामध्ये महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी ही माहिती दिली आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ढेंगे यांनी मुरकुटे यांना मध्यरात्रीच्या सुमारास श्रीरामपूरमधील राहत्या घरातून अटक केली आहे. तक्रार देणारी महिला राहुरी तालुक्यातील आहे. या महिलेनं काल सोमवारी राहुरी पोलिसांकडे तक्रार दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माजी आमदार मुरकुटे हे प्रदीर्घ काळापासून जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. ते अशोक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असा प्रवास करत ते अलीकडच्या काळामध्ये भारत राष्ट्र समिती पक्षामध्ये दाखल झाले होते. आक्रमक कार्यशैलीसाठी ते ओळखले जात आहे. श्रीरामपूरच्या पाणी प्रश्नावरून तसेच अशोक कारखान्याच्या ऊस पळवापळवीच्या कारणातून त्यांनी अलीकडे महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात या दोघांवरही जोरदार टीका केली होती. जनजागृती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, श्रीरामपूर.
2024 रोजी एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून सदर आरोपी यांना काल रात्री 1 वाजून 35 मिनिटांनी श्रीरामपूर.